नमस्कार, मी कपिल. आपण आलोय आळंदीला आणि निमित्त आहे संत ज्ञानेश्वरांची muktaai या सिनेमाच्या ग्रँड event चं. आपल्यासोबत आहे digpal lanjekar. Digpal, खूप खूप स्वागत. खूप अनुभव संपन्न करणारा आजचा हा दिवस होता. खूप उत्तम अनुभव, म्हणजे आतापर्यंत वारीच्या निमित्तानं aalandi येणं झालंय, पण पहिल्यांदाच कुठल्या सिनेमाचं प्रमोशन मंदिरात होतंय आणि ते पण muktaai. आणि दिगपाल, तुझं हे स्वप्न होतं की muktaaiवर सिनेमा व्हावा, तर काय सांगशील आजच्या दिवसाबद्दल?
आजचा दिवस खूप भारावून टाकणार आहे आपल्याला सगळ्यांनाच, कारण आपण सगळ्यांनी पाहिलं की प्रत्यक्ष ज्ञानेश्वर महाराजांच्या संजीवन समाधी मंदिरात या मंदिराचे सगळे विश्वस्त, ट्रस्टी आणि संपूर्ण कर्मचारी यांच्या सहकार्याने आणि विशेषतः वारकरी भाविक यांच्या उपस्थितीमध्ये आपण या सगळ्या पात्रांची ओळख करून घेतली, कलाकारांची ओळख करून घेतली आणि आपण पाहिलं की प्रत्यक्ष गाभाऱ्यातून मंदिराच्या माऊली बाहेर आली.
हो.
तो क्षण तर प्रत्येकाला भारावून टाकणारा होता. उपस्थित आपण सगळे प्रत्येकजण त्यावेळी अश्रूंमध्ये बुडालेलो होतो. तो फार विशेष गोष्ट होती. एका अर्थाने संपूर्ती झाल्याची भावना नक्कीच म्हणत आहे.
म्हणजे आम्ही बघितलं की जेव्हा हा सोहळा सुरू होता, जेव्हा त्या भावंडांची भेट होते, माऊलींचं आगमन होतं, प्रत्येकाच्या डोळ्यात आनंद अश्रू होते. इव्हन आपले काही कलाकार आहेत त्यांच्या डोळ्यात पण आनंद अश्रू होते. इथे काही जमलेले की भाविक आहेत, सगळे भावूक झाले होते. तर तो क्षण तुझ्यासाठी कसा होता की जे मेहनत तुम्ही सगळ्यांनी घेतली होती त्याचं चीज झालंय हे सगळं बघून?
माझ्या आयुष्यातल्या अत्युच्च अनुभवाच्या क्षणांना, अनुभूतीचे क्षण जे म्हणतात त्या अनुभूतींच्या क्षणांपैकी तो एक क्षण होता असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण स्वप्नपूर्ती हे फार काय म्हणू त्याला, स्वप्नपूर्ती खूप तोकडी पडते ते हा शब्द स्वप्नपूर्ती म्हणणं इतका मोठा अनुभव आज माऊलींनी या मंदिरात दिला असं मी म्हणेन.
आतापर्यंत शिवराष्टक तू समोर आणत होता प्रेक्षकांच्या, छत्रपती शिवाजी महाराज असतील, नंतर छावाच्या निमित्तानं छत्रपती संभाजी महाराज, या दोघांचं जीवनपट मोठ्या पडद्यावर आणला. आता muktaai यांचा प्रवास मोठ्या पडद्यावर येतोय, तर त्याबद्दल की कसं काय सुचलं की आपण आता मुक्ताईंचा प्रवास मोठ्या पडद्यावर आणावा?
वीरांचं जे सगळं शौर्य आहे, पराक्रम आहे, ते सगळं या संतांच्या तत्वज्ञानावर आधारित आहे. आणि त्यामुळे आजच्या काळात सुद्धा जेव्हा आपण अनेक गोष्टींशी झगडतो आहोत, स्ट्रेसमध्ये आहोत, ताणात आहोत, तणावात आहोत, त्यावेळी हे जे सगळे गोष्टी आहेत, एकूण तत्वज्ञानाच्या या आपल्याला आमच्या तरुण तरुण पिढीला, युवा पिढीला आणि सगळ्याच लोकांना मदत करणारे ठरतील असं मला वाटलं. त्यामुळे या संतांचं चरित्र पुन्हा एकदा रुपेरी पडद्यावर आणण्याचा प्रयत्न मी करतो.
अजय पुरकर असतील किंवा इतर अजून आपले कलाकार आहेत, मृणालताई असतील, या सगळ्यांसोबत बॉन्डिंग खूप जोडलं गेलंय. म्हणजे दिग्पाल लांजेकरचा कुठलाही प्रोजेक्ट असेल, हे सगळे त्याच जोशात असतात की नाही, आम्ही दिग्पाल तुझ्यासोबत आहोत. या चित्रपटाच्या निमित्ताने पण हे सगळे तुझ्यासोबत आहेत, त्याबद्दल?
ही सगळं एक कुटुंब आहे मोठं आणि यांच्या सपोर्टशिवाय मी काही करू शकत नाही. म्हणजे माझा खरं सांगू तर माझा फक्त चेहरा समोर आहे आणि आम्ही सगळेजण मिळून हे सगळं करतो. त्यामुळे मला असं वाटतं की हे लोक नसतील तर कदाचित मी इतक्या मोठ्या शिवधनुष्याला हात घालू शकणार नाही. या सगळ्यांच्या बळावरच मी अशा प्रकारची धाडसं करू शकतोय, एवढंच.
जबाबदारी वाढली दिग्दर्शक म्हणून आता?
जबाबदारी वाढली तर नक्कीच आहे, पण आता या चित्रपटापासून ते एक जाणवतं की समर्पण व्हायला पाहिजे आता, की त्यामुळे मला जे जमतंय, मला जी माझी जी कुवत आहे त्या कुवतीप्रमाणे अत्युत्तम मांडणी करण्याचा मी प्रयत्न केला आहे. ते झालंय का नाही हे आता माऊली ठरवतील आणि रसिक ठरवतील.
ह्या जागेवरून एक विलक्षण अनुभव, एक विलक्षण शक्ती आपल्याला जाणवते. आज तुला असं काही जाणवतंय का इथे येऊन?
एक वेगळी ऊर्जा नक्कीच आहे, कारण मगाशी मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा संपूर्ण मोकळ्या मंडपामध्ये जाऊ शकलो आणि तिथून मी त्या समाधीचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर खूप एक वेगळी भावना मनात आहे जी मी व्यक्त नाही करू शकत.
Thank you आणि खूप खूप शुभेच्छा. जय रामकृष्ण.
रामकृष्ण.